रोजगारासाठी वेकोलीवर धडकला तरुणांचा मोर्चा, कंपनीवर प्रचंड रोष, बुद्धा कंपनीच्या व्यवस्थापकाला दिले निवेदन. वेकोलीच्या गोवरी पोवणी कोळसा खाणीत दोन महिन्यांपासून कार्यरत बुद्धा कंपनीने स्थानिक बेरोजगार तरुणांना काम देण्याऐवजी बाहेरील व्यक्तींना संधी दिली असा आरोप करीत बेरोजगार तरुणांनी कंपनीविरोधात मोर्चा काढला. मोर्चात परिसरातील शेकडो बेरोजगार तरुण व शेतकरी सहभागी झाले. Rajura तालुक्यातील वेकोलीच्या गोवरी पोवणी खुल्या कोळसा खाणीत माती कोळसा काढण्याचे काम श्री बुद्धा कंपनीला मिळाले. कंपनीने स्थानिक बेरोजगार तरुणांना काम न देता बाहेरील लोकांचा भरणा केला. स्थानिक बेरोजगार तरुणांना प्राधान्य द्यावे, चरित्र पडताळणी प्रमाणपत्र असल्याशिवाय कामगारांना कामावर घेऊ नये, ज्यांच्याकडे प्रमाणपत्र नाही अशा कामगारांची हकालपट्टी करावी, गोवरी ग्रामपंचायतच्या परवानगीशिवाय कंपनीने काम करू नये आदी मागण्या तरुणांनी केल्या. मोर्चाचे नेतृत्व शिवसेना उबाठा उपजिल्हाप्रमुख तथा एच एम एस कामगार युनियनचे महामंत्री बबन उरकुडे, गोवरीच्या सरपंच आशा उरकुडे यांनी केले. यावेळी बुद्धा कंपनीच्या व्यवस्थापकाला मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मोर्चात शेकडो बेरोजगार तरुण सहभागी झाले होते. आमच्या शेतीत आम्हाला रोजगार द्या. वेकोली गोवरी पोवणी खुल्या कोळसा खाणीत दोन महिन्यांपासून कार्यरत असलेल्या श्री बुद्धा माती कंपनीने स्थानिक बेरोजगार तरुणांना डावलले. त्यामुळे जमिनी देऊनही स्थानिकांचे हात रिकामे आहेत. गावाजवळ कंपनी असल्याने परिसरातील गावकऱ्यांना ब्लास्टिंगचे धक्के सहन करावे लागतात. कोळसा खाणीतून उडणाऱ्या प्रदूषणाचा सामना करावा लागतो. मात्र रोजगार बाहेरील तरुणांना दिला जात असल्याने स्थानिक बेरोजगार तरुण संतप्त झाले आहेत. त्यामुळे आमच्या शेतीत सुरू असलेल्या उद्योगांमध्ये आम्हाला रोजगार द्या अशी भूमिका यावेळी आंदोलनकर्ते तरुणांनी घेतलेली आहे.
आम्हाला ग्रामपंचायतला कुठेही विश्वासात न घेता आदिलाबाद पन्नास हजारचा रेट ठरवून याचे काही मॅनेजमेंट यांनी दोनशे लोकांची भरती आदिला ॲटोने जे येत आहे ना, हे येतं तुम्हाला ॲटो आणि बस जे दिसत आहे ना, ते आसिफाबाद, कागजनगर, वरांगण इकडले लोक आहेत, त्यातून डेली येणं जाणं करताय. म्हणजे यायनं स्थानिकासोबत कोणत्या पद्धतीचं नाव केला, स्थानिक लोकप्रति लोकप्रतिनिधीला स्थानिक पक्षाच्या छोट्या मोठ्या नेत्यांना हाताशी धरून सगळ्याचे दहावीस दहावी माणसं घेऊन आणि कंपनीच्या मॅनेजमेंटनं खरेदी विक्रीचे दोन माणसं घेतल्या आणि स्थानिक पातळीवरच्या बेरोजगारावर अन्याय केला.